नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस. तर मित्रांनो, या पदभरतीमध्ये शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, ही पदभरतीसाठीचे ऑनलाईन अर्ज कधीपासून चालू होतील आणि आपण कधीपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता, तसेच या पदभरतीमध्ये एकूणच जागा ज्या दिलेल्या आहेत त्या किती आहेत, तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, S R P F शिपाई, चालक या पदांसाठी किती किती जागा आहेत याची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस यामध्ये एक सुधारित तरतुदीनुसार, त्याचप्रमाणे या पदभरतीचे ऑनलाईन अर्ज मित्रांनो पाच मार्च ते एकतीस मार्चपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, हे अर्ज जे आहेत ते पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस महा I T या वेबसाईटवरती आपल्याला उपलब्ध राहतील, तेथून आपण अर्ज सादर करू शकता. या पदभरतीमध्ये जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी पहा, गोंदिया पोलीस भरतीमध्ये एकशे दहा रिक्त जागा आहेत. त्यानंतर सोलापूरसाठी मित्रांनो अठ्ठेचाळीस जागा रिक्त आहेत, चंद्रपूरसाठी एकशे शेहेचाळीस जागा रिक्त आहेत, रत्नागिरीसाठी एकशे सत्तर जागा रिक्त आहेत, सोलापूर विभागासाठी पंच्याऐंशी जागा रिक्त आहेत. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यासाठी एकोणसाठ जागा रिक्त आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सातारा विभागासाठी दोनशे पस्तीस जागा रिक्त दिलेल्या आहेत. गडचिरोली विभागासाठी सातशे बेचाळीस जागा रिक्त आहेत. सिंधुदुर्गासाठी एकशे बेचाळीस जागा रिक्त आहेत. मुंबई लोहमार्गासाठी पंचावन्न जागा रिक्त आहेत. त्यानंतर ठाणे विभागासाठी, पुणे विभागासाठी या ठिकाणी पहा तर ठाणे विभागासाठी चौदा जागा रिक्त आहेत. तसेच पुणे विभागासाठी चारशे शहाण्णव जागा रिक्त आहेत. रायगड पोलीस विभागासाठी चारशे बावीस जागा रिक्त आहेत. नवी मुंबई पोलीस भरतीसाठी एकशे पंच्याऐंशी जागा रिक्त आहेत. वर्धा पोलीस विभागासाठी वीस जागा रिक्त आहेत. अहमदनगर विभागासाठी चौसष्ट जागा रिक्त आहेत. त्यानंतर अमरावती या विभागासाठी एकूणच चौऱ्याहत्तर जागा रिक्त आहेत. पुणे रेल्वे पोलीससाठी अडुसष्ट जागा रिक्त आहेत. नाशिक विभागासाठी एकशे अठरा जागा रिक्त आहेत. जळगाव विभागाच्या एकूणच एकशे सदतीस जागा रिक्त आहेत. त्यानंतर नंदुरबार विभागासाठी एकशे एक्कावन्न जागा रिक्त आहेत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी दोनशे बारा जागा रिक्त आहेत. अकोला जिल्ह्यासाठी एकशे पंच्याण्णव जागा रिक्त आहेत. अमरावती ग्रामीणसाठी एकशे अठ्ठ्याण्णव जागा रिक्त आहेत. त्यानंतर धुळे पोलीससाठी मित्रांनो एकूणच जागा ज्या आहेत त्या शेहेचाळीस आहेत, सत्तावन्न जागा आहेत. त्यानंतर भंडारा पोलीस भरतीसाठी साठ जागा रिक्त आहेत. S R P F police भरतीसाठी ज्या जा रिक्त जागा आहेत ह्या सर्व रिक्त जागांचा तपशील जो आहे तो मित्रांनो पी डी एफमध्ये तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेथून आपण डाउनलोड करून बघू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही महाराष्ट्र police bharti होणार आहे. तर मित्रांनो, या पदभरतीबाबत शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, वयाची अट काय असणार आहे, त्याचप्रमाणे या पदभरतीसाठी आपल्याला परीक्षा शुल्क किती राहील, त्याचप्रमाणे या पदभरतीमध्ये आपल्याला मैदानी चाचणीसाठी किती मार्काचं मैदानी चाचणी होईल, लेखी परीक्षा किती मार्काची होईल, याची सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे Job Alerts या यूट्यूब चॅनलला आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.